नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अनेकांचं राजकीय भवितव्य पणाला. उद्याचा सूर्य कुणाचं राजकारण उजळवणार? निवडणूक निकालावर लागल्या पैजा. हॉटेल, टपरी, पारकट्टे, घरात दारात एकच चर्चा, कोण होणार आमदार? यंदा साहेब फिक्स, 100% निवडून येणार. यंदा विधानसभेत दुसऱ्यांदा एंट्री करणार अशी बोलणी गल्लीबोळात ऐकायला येते. यंदाचा आमदार कोण होणार यावरून गावागावात पैजा लावण्यात येतात. कोणी जेवणाची पैशाची तर कोणी ट्रिपला जाण्याची पैज लावतोय. हॉटेल, पारकट्टे, टपरी, घरात दारात एकच चर्चा, यंदा आमदार कोण होणार? जिल्ह्यात 10 विधानसभा मतदारसंघात मोठ्या चुरशीनं मतदान झालं. लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीच्या तुलनेत ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मतदान चुरशीनं होतं. मात्र यंदा अनेक गावात अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीप्रमाणे उमेदवारांचे समर्थक मतदारांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन येत होते. परिणामी काही गावात 75 ते 80% मतदान झालं. त्यामुळे चुरस वाढली आहे. काही ठिकाणी धक्कादायक निकाल लागण्याचा अंदाजही राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केला जातोय. त्यामुळे उमेदवारांसह समर्थकांच्या मनात धाकधूक वाढली आहे. काही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी देवाला नवस बोललेत. निवडणुकीचा निकाल शनिवारी लागणार आहे. मात्र मतदान प्रक्रिया समाप्त होताच बुधवारी सायंकाळपासून आमदार कोण होणार यावर जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. अनेक भागात उमेदवारांचे समर्थक, तरुणाई निकालावर पैजा लावते. कोणी ट्रिपला नेण्याचं आश्वासन देते तर कोणी जेवणापासून ते पैजा लागले आहेत, पैशापर्यंत पैजा लागले आहेत. काही भागात आमदार उमेदवार निवडून आल्यास दिवसभर चहा नाश्ता मोफत देऊ अशी घोषणा केल्याचंही काही जणांनी सांगितलं. काही ठिकाणी देवदर्शनास घेऊन जाण्यावरून पैज लावली आहे. जिल्ह्यातील भागात गुरुवारी कार्यालयात, हॉटेल, टपरी, बसस्थानक, रस्त्यावर जिकडे बघावं तिकडे एकच चर्चा सुरू आहे, यंदा आमदार कोण होणार? काहींनी शनिवारपर्यंत तर अनेकांनी शनिवारी सुट्टीच घेतली आहे. शहरातील बाजारपेठेत दिवसभर शांतता होती. निकालावरून सर्वत्र जोरदार चर्चा होती. प्रत्येकजण आपलाच उमेदवार कसा निवडून येईल याची आकडेमोड सांगत होता.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.